इतिहासातील अजून एक पान दुर्गराज रायगडावर पुन्हा एकदा उलगडलं. मित्रांनो, पावसाळा जवळ आलाय. सह्याद्रीनं हिरवी शाल पुन्हा एकदा अंगावर घ्यायला सुरुवात केली. नदी नाले पुन्हा जोमाने वाहू लागल्यात आणि याच निमित्तानं शिवशंभू भक्त, ट्रेकर्स, पर्यटक यांची पावलं आपसूक रायगडाकडे वळू लागलेत. आणि त्याच जवळ आलाय महाराष्ट्राचा सर्वात अभिमानाचा दिवस, सहा जून, राज्याभिषेक सोहळा. याच दिवसाचे आणि स्वराज्य निर्माण करताना महाराजांची दूरदृष्टी, मावळ्यांचे योगदान याची प्रचिती आणि त्याबद्दलची ही एक आजची गोष्ट. नमस्कार, मी नागेश आणि तुम्ही बघताय SquareMarathi. रायगडाचा अभिमान सांगणारी ही गोष्ट आहे एका प्राचीन यंत्राची, ज्याच्यामुळे इतिहासाचे काही विस्मरणात गेलेले अध्याय उजळून निघाले आहेत. दुर्गराज रायगड, छत्रपती शिवाजी महाराजांची राजधानी, स्वराज्याचे प्रतीक. या गडाचा विस्तार, बांधणी आणि त्यामागची दूरदृष्टी आजही अभ्यासकांना थक्क करून टाकते. पण अलीकडे काहीतरी विलक्षण घडलं. रायगडावर भारतीय पुरातत्व विभाग आणि रायगड विकास प्राधिकरण यांच्या संयुक्त उत्खनना मोहिमेदरम्यान एक अद्वितीय वस्तू गवसली. प्राचीन यंत्रराज म्हणजेच सौम्य यंत्र, ॲस्ट्रोलोब. ॲस्ट्रोलेब हे खगोलशास्त्रीय उपकरण. प्राचीन काळात या यंत्राचा वापर ग्रहताऱ्यांचा अभ्यास, दिशा ठरवणे, वेळ मोजणे यासाठी होत असेल. या यंत्राचा वापर करून रायगडाच्या उभारणीच्या वेळी खगोलशास्त्रीयचा अभ्यास केला जात असावा, असा पुरावा पहिल्यांदाच समोर आला. दुर्गराज रायगडावर उत्खनन गेले तीन चार वर्षापासून सुरू आहे. गडावरील रोपवे स्टेशनच्या मागून कुशाव्रत तलाव, बाजारपेठ आणि जगदीश्वर मंदिरापर्यंत अनेक भागांपर्यंत खोदकाम झाले आहे. पण एक दिवस कुशाव्रत तलावाच्या वरील भागात आणि पर्जन्य मापकाजवळ एका जुन्या वाड्याच्या पडलेल्या अवशेषात काहीतरी चमकलं आणि ते होतं हे यंत्रराज. हे केवळ एक यंत्र नव्हते, ते इतिहासाशी बोलणारा एक साक्षीदार होता. यंत्राच्या वरच्या बाजूस काही प्राचीन अक्षरे कोरली होती. उत्तर कोणती आणि दक्षिण कोणती समजण्यासाठी मध्यभागी एक चित्र आकृती होती, कासव वा सापासारखी, जिचे मुख आणि शेपटी कुठल्या दिशेला आहे हे दर्शवण्यासाठी मुख आणि पुंछ अशी अक्षरे कोरली होती. या आधारावर दिशा समजण्यासाठी मदत झाली असावी. या यंत्राच्या शोधामुळे केवळ रायगडाची महत्ता नव्याने अधोरेखित झाली नाही, तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या राजकारणातील शास्त्रधिष्ठ दूरदृष्टीचा आणखी एक पुरावा मिळाला. गडाचे बांधकाम अचूक दिशादर्शक ज्ञानावर आधारलेले आहे हे सिद्ध करणारे हे यंत्र आज इतिहास संशोधकांसाठी एक अमूल्य देणगी ठरली आहे. या संदर्भात आणि यंत्राचे काही फोटो नुकतेच छत्रपती संभाजीराजे भोसले कोल्हापूर गादी यांनी त्यांच्या सोशल मीडिया पेजवर अपलोड केले आहे. तर ही गोष्ट केवळ एका यंत्राच्या शोधाची नाही, तर ही आहे विज्ञान, इतिहास आणि स्वराज्याच्या अद्वितीय संगमाची. रायगड पुन्हा एकदा बोलू लागला आहे आणि आपण त्याच्या आवाजात आपली संस्कृती पुन्हा एकदा ऐकू शकतो. ही माहिती कशी वाटली हे आम्हाला जरूर कळवा आणि अशाच नवनवीन माहितींसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Thank you.